लग्नाची कथा भाग 31. जाऊ दे त्याला, प्रेम मी तुझ्यासोबत आहे, पण तू मात्र आता त्या आकांक्षाला सोडू नको. तिने सगळ्या कॉलेजसमोर तुझा अपमान केला आहे. त्याचा बदला घेतल्याशिवाय आपण आता शांत बसायचं नाही. भावेश प्रेमला भडकवण्याचं काम बरोबर करत होता. आता इथून पुढे मी सांगतो तसंच कर, तरच आकांक्षा तुला भेटेल. आधी हे असं लगेच रिॲक्ट होणं बंद कर. इथून पुढे मी सांगतो तसं कर, मग आकांक्षा तुझी झालीच म्हणून समज. भाग 30 वरून आता पुढे. इकडे आकांक्षाचं मन आता विहानचा विचार करत होतं. तिच्या मनाला आता विहानवरच्या प्रेमाची जाणीव झाली होती. तिचं आता कॉलेजला जायचं मनच नव्हतं. त्यामुळे तिने आता इथून पुढे घरीच अभ्यास करायचा असं आपल्या मनाशी ठरवलं होतं. तितक्यात दुर्वाचा फोन आला. पूजा पण तिच्या बाजूलाच होती. हॅलो, बोल दुर्वा, म्हणत आकांक्षाने फोन घेतला. कशी आहेस आकांक्षा? दुर्वा पलीकडून म्हणाली. आकांक्षा, मी ठीक आहे. दुर्वा, अगं आकांक्षा, तू 2 दिवस कॉलेजला आली नाहीस म्हणून फोन केला. आकांक्षा, बघू आता, कदाचित मी कॉलेजला नाही येणार. आता ठरवल्याप्रमाणे जॉबच करणार. दुर्वा, का गं, म्हणजे परवा घडलेला प्रकार पाहून विहान काही बोलला का? दुर्वा काळजीच्या स्वरात विचारत होती. आकांक्षा, नाही गं, असं काही नाही. तो तर आज सकाळीच मला कॉलेजला सोडायला बाईक काढून तयार होता, पण माझाच मूड नाही आता कॉलेजमध्ये यायचा. दुर्वा, आकांक्षा तू वेडी आहेस का? त्या प्रेमच्या वागण्याची तू स्वतःला का शिक्षा देतेस? थांब दुर्वा, माझ्याकडे दे फोन. बाजूला उभी राहून पूजा एवढा वेळ त्या दोघींचं फोनवरचं बोलणं ऐकत होती. ती आकांक्षाचं बोलणं ऐकून दुर्वाच्या हातून फोन घेत म्हणाली, आकांक्षा काय बोलतेस तू हे? तू तर म्हणाली होतीस की अजून काही दिवस तू नेहमीप्रमाणे कॉलेजला येणार आहेस आणि पुढच्या महिन्यापासून जॉब करणार आहेस. यावर आकांक्षा काहीच उत्तर देत नाही. आकांक्षा, आम्ही तुझं काहीही ऐकून घेणार नाही. तू उद्यापासून कॉलेजला येतेस आणि नाही आलीस तर परवा आम्ही तुझ्याकडे तुमच्या बंगल्यावर येणार. दोघी पण एकसोबतच म्हणाल्या. अगं दुर्वा, पूजा, माझं ऐकून तरी घ्या. आकांक्षा बोलतच होती की तेवढ्यात विहान आला. आम्ही तुझं काहीही ऐकून घेणार नाही, बाय म्हणून दुर्वाने फोन कट केला. तिकडून फोन कट झाला होता तरीही आकांक्षा मात्र फोन हातात घेऊन तशीच बसली होती.
काय झालं गं? अशी का त्या फोनकडे पाहत बसली आहेस? कोणाचा फोन होता? विहान तिला विचारात पडलेला पाहून म्हणाला. अरे ही दुर्वा आणि पूजा, आकांक्षा त्रासिक चेहरा करत म्हणाली. मग काय म्हणत होत्या? विहान आकांक्षाला बोलतं करण्याच्या प्रयत्नात तिला विचारत होता. मी 2 दिवस कॉलेजला गेले नाही, त्यामुळे त्यांनी फोन केला होता. मला म्हणाल्या की उद्यापासून कॉलेजला यायला हवं, नाहीतर आम्ही दोघी तिकडे तुझ्या घरी येणार. मग सकाळी मी काय वेगळं सांगत होतो का? अगं आकांक्षा, काही दिवसांचा तर प्रश्न आहे. त्यानंतर तुला कॉलेजला जावंसं वाटलं तरी पुन्हा कॉलेजचे दिवस जगायला मिळणार नाहीत. पण आम्ही कितीही पोटतिडकीने समजावून सांगितलं तर आमचं ऐकणार कोण? आता मैत्रिणीचं बरोबर ऐकशील, विहान तिला चिडवत म्हणाला. हे बघ, नेहमी असंच बोलतोस तू. तुझं काय? आकांक्षा पुढे बोलणार होती, पण कसला तरी विचार करत बोलता बोलता मध्येच थांबली. बोल ना, माझं काय? विहान तिच्यासमोर बसून तिच्यावर नजर रोखून म्हणाला. नाही, काही नाही, आकांक्षा आपली नजर खाली झुकवून म्हणाली. का गं, काय झालं? बोल ना, अशी बोलता बोलता मध्येच का थांबलीस? तो पुन्हा तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. आकांक्षाला खूप काही बोलायचं होतं, पण विहान समोर आला की तिला पुढे काही बोलायचंच सुचत नव्हतं. त्याचा तो कातील लूक पाहून तिची बोबडीच वळली. त्याच्या डोळ्यात पाहिल्यावर असं का होतंय ते तिचं तिलाच समजत नव्हतं. मॅडम त्याच्या नजरेनंच घायाळ झाल्या होत्या. विहान अजून पण तिच्या समोर बसून तिच्यावर नजर रोखून तिच्या बोलण्याची वाट पाहत होता. त्याच्या अशा पाहण्याने ती लाजून लाल झाली होती आणि ही गोष्ट विहानच्या नजरेतून सुटली नव्हती. तिला असं लाजताना पाहून तो गालातच हसत होता. तो मात्र त्याच्या बोलण्याने अजूनच तिला लाजवत होता. तिचं चित्त मात्र आता थाऱ्यावर नव्हतं. पोटात असंख्य फुलपाखरं उडत होती. मनात एक अनामिक हुरहुर दाटली होती. विहान, तू असा पाहतोस ना तर त्यामुळे मला पुढे काय बोलायचं तेच समजत नाही, आकांक्षा खाली पाहतच थरथरत्या ओठांनी अडखळत म्हणाली. ए आकांक्षा, तू तू चक्क लाजतेस. चेहरा बघ कसा लाजून लाल झाला आहे, विहान तिच्या डोळ्यात पाहत तिच्यावर हसून म्हणाला. नाही नाही, मी लाजत वगैरे नाही, तू गप्प बस, आकांक्षा स्वतःला सावरत त्याच्या समोरून उठून दुसरीकडे जाऊन उभी राहत म्हणाली.
आकांक्षा, मला पण कळतं गं, तुला सर्व गोष्टी फेस करणं खूप अवघड जातंय. तू कितीही दूर पळ स्वतःपासून, पण मला समजलं आहे तू पण माझ्या प्रेमात आहेस. तुझ्या डोळ्यात ते दिसतंय, तुझं माझ्याविषयीचं प्रेम. मी पण तू कधी बोलतेस याचीच वाट पाहतोय. विहान आपल्या मनाशी म्हणाला. बरं चला, उद्यापासून आमची मनीमाऊ कॉलेजला जाणार. विहान पुन्हा तिला चिडवत म्हणाला. झालं ना तुझं पुन्हा सुरू? आता काय तर मनीमाऊ, आणि तू कोण बोका ना? मी पण तुला आता बोकाच बोलणार. आकांक्षा त्याच्यावर डोळे मोठे करत म्हणाली. 2 दिवसातून आज माझी मांजर मला भेटली. 2 दिवस ही गुरगुरणारी मांजर गायब झाली होती. विहान, तुला ना माझ्याशी फक्त वादच घालायचा असतो. कधी आयुष्यात नीट बोलशील की नाही त्या देवालाच ठाऊक. आकांक्षा डोळे फिरवत म्हणते. आयुष्यभर म्हणजे आयुष्यभर माझ्यासोबत राहायचा विचार तरी केला आहेस म्हणायचं. विहान पुन्हा तिला चिडवत म्हणाला. विहान, तुला तर ना नेहमी मस्करीच सुचते. जा आता, मी नाही बोलणार तुझ्याशी. आकांक्षा त्याच्यावर आता खोटं खोटं रागवत म्हणते. त्यानंतर बराच वेळ दोघांची तुतुमैमै सुरू होती, पण या भांडणामध्ये प्रेमाचा ओलावा होता. आकांक्षा पण खोटंच चिडत रागवत होती आणि तिला नॉर्मल करण्यासाठी विहान पण तिला मुद्दामच चिडवत होता. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे विहान बाईक काढून आकांक्षाला कॉलेजला सोडायला तयार होऊन तिची खाली वाट पाहत होता. आकांक्षा पण आपला आवरून बाहेर आली. नेहमीप्रमाणेच थोडा मेकअप करून अर्धे केस क्लिपमध्ये बांधून, कानात नाजूक छोटे कानातले, कपाळावर छोटी टिकली, ओठांवर हलकीशी लिपस्टिक आणि तिच्या गोऱ्या रंगावर उठून दिसणारा मरून कलरचा चुडीदार, जो रंग त्याला खूप आवडतो. ते पण एक दिवस बोलता बोलता तिला समजलं होतं. चेहऱ्यावर येणारी केसांची बट कानामागे सारत ती समोरून येत होती. तिला येताना पाहून विहानच्या काळजाचा ठोका चुकला. तो एक टक तिच्याकडे पाहत मनातच म्हणतो, साध्याशाच पोशाखात पण ही किती सुंदर दिसते. विहान जगाला विसरून तिच्याकडे पाहत होता. त्याच्या अशा पाहण्याने ती पुन्हा लाजून लाल झाली. अरे विहान, चल ना, आकांक्षा स्वतःला सावरत नजर चोरत म्हणाली. हो हो चल, म्हणत तिच्या आवाजाने तो पण भानावर आला. आकांक्षा अलगद त्याच्या पाठीमागे बसली, पण अजूनही थोडं अंतर राखूनच. आज आकाशात ढगांची गर्दी दाटली होती, त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला होता. विहानला तर सगळं रोमॅन्टिक वाटत होतं. तो अधूनमधून मिररमध्ये आकांक्षाला पाहत गाणं गुणगुणत गाडी चालवत होता.
एवढ्यात वारा जरा वेगाने वाहू लागला आणि पावसाला सुरुवात झाली. त्याचे त्याचे दिवस होते म्हटल्यावर तो तर येणारच ना. विहान मात्र खूप खुश झाला होता. अरे विहान, पाऊस येतोय, मी भिजते, गाडी थांबव ना, ती थोडी त्याच्याजवळ सरकत म्हणाली. त्याने रस्त्याच्या कडेला गाडी उभी केली आणि जॅकेट काढून तिला देत म्हणाला, हे घे जॅकेट घाल. अरे पण तू भिजशील ना, ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. तोवर तो अर्धा भिजला होता. पावसात भिजल्यामुळे त्याचा कॉटन शर्ट अंगाबरोबर चिटकला होता. पावसामुळे डोक्यावरचे केस पण अस्तव्यस्त झाले होते आणि ते कपाळावर येऊन त्यातून पाणी चेहऱ्यावर आलं होतं. भिजल्यामुळे तो अजूनच हँडसम दिसत होता. आकांक्षा पण हरवून त्याच्याकडे पाहतच राहिली. तो भुवया उंचावत काय झालं म्हणून तिच्या नजरेसमोर चुटकी वाजवत तिच्या खोल डोळ्यात पाहत होता. काही नाही, ती दुसरीकडे नजर वळवत बरं चल मग म्हणाली. विहान, तू जर असा मला कॉलेजमध्ये सोडायला आलास ना तर कॉलेजमधल्या अर्ध्या मुली तुझ्या मागे लागतील, आकांक्षा त्याच्याकडे पाहून म्हणाली. मग लागू दे ना, मी थोडीच त्यांना घाबरतोय, तो डोळे मिचकावत म्हणाला. तसा तिने त्याला एक रागीट लूक दिला. बरं चल लवकर, म्हणत त्याने गाडी स्टार्ट केली. आता मात्र आकांक्षा त्याला बिलगून बसली. थोड्या वेळात दोघे पण कॉलेजसमोर होते. दुर्वा, पूजा, पूर्वा नेहमीप्रमाणे तिची वाट पाहत गेटजवळ उभ्या होत्या. ए hi, good morning, Durva, Pooja, Purva त्या दोघींना पाहून विहान म्हणाला. कसला हँडसम दिसतोयस या लुकमध्ये, दुर्वा म्हणाली. Thanks, Vihaan तिला थंब दाखवत म्हणाला. आकांक्षाकडे पाहून डोळे मिचकावत म्हणाला. आकांक्षाने पटकन जॅकेट काढून त्याला दिलं आणि त्याच्याकडे पाहत म्हणाली, हे घे आधी घाल. तशा त्या तिघी पण हसायला लागल्या. बरं चल आकांक्षा, मी जातो, विहान म्हणाला. विहान चल ना कॅन्टीनमध्ये कॉफी घेऊया, म्हणत पूजा पुढे चालू लागली. हो चल ना तू पण, आकांक्षा हळू आवाजात विहानकडे पाहत म्हणाली. काय खरं आकांक्षा तू बोलतेस हे? विहान तिच्याजवळ जात म्हणाला. ती काहीच बोलत नाही. तिला पण आता विहानशिवाय चैन पडत नव्हता. तो समोर असल्यावर काय बोलावं ते सुचत नव्हतं आणि तो नसताना त्याच्या आठवण तिला दुसरा कुठला विचार करू देत नव्हत्या. तिला आता या सर्वाचा अर्थ लागत होता, पण विहानच्या प्रेमात पडली होती.
तो नजरेआड झाला तरी आता तिला चैन पडत नव्हता. थोड्या वेळाने ते सगळे कॉफी घेऊन बाहेर येतच होते की प्रेम अचानक समोरून आला आणि आकांक्षाचे पाय धरून तिची माफी मागू लागला. आकांक्षा सॉरी, माझं चुकलं. मला माहीत नव्हतं तुझं दुसऱ्या कोणावर प्रेम आहे ते. प्लीज प्लीज आकांक्षा, मला माफ कर ना, म्हणून तो तिच्यासमोर गयावया करत होता. आकांक्षाला तर त्याच्या अशा अनपेक्षित वागण्यामुळे थोड्या वेळासाठी काहीच सुचत नव्हतं. ती पुरती गोंधळून गेली होती आणि बाकी सगळ्या जणी पण चकित होऊन प्रेमकडे पाहत होत्या. त्याच्या अशा अचानक वागण्याचा कोणाला अर्थच लागत नव्हता. विहान पण शॉक होऊन आता पुढे काय होतं ते पाहत होता. सगळेच त्याचं वागणं पाहून स्तब्ध झाले होते. आकांक्षाला स्वतःला सावरत पटकन पुढे चालू लागली. प्रेम अजून पण तिला माफ कर म्हणून तिला विनवणी करत तिच्या पाठीमागे चालत होता. थोडं बाजूला उभं राहून अनुज हा प्रकार बघत होता. त्याला पण प्रेमचा अशा वागण्याचा अर्थ लागत नव्हता. पण आकांक्षा त्याच्याकडे लक्ष न देता विहानला बाय करून क्लासरूममध्ये निघून गेली. दुर्वा, पूजा, पूर्वा पण तिच्या पाठीमागे गेल्या. अनुज मात्र आहे त्या जागेवर उभा राहून या सगळ्या प्रकाराचा विचार करत होता. कारण काल हाच प्रेम आकांक्षाने त्याचा अपमान केला म्हणून तिच्या वागण्याचा बदला घेणार म्हणून पेटून उठला होता आणि आजच त्याचं हे वागणं पाहून तो विचारात पडला होता. विहान पण प्रेमच्या वागण्याचा विचार करत ऑफिसला गेला. इकडे प्रेम आकांक्षा दिसेल तिथे तिची माफी मागत होता. ती पण आता त्याच्या अशा वागण्याने वैतागून गेली होती. दुसऱ्या दिवशी पण हाच प्रकार घडला. प्रेम पटकन येऊन आकांक्षाचे पाय धरून तिची माफी मागत होता आणि वरून तो म्हणाला, आकांक्षा तू माफ केल्याशिवाय मी तुझे पाय सोडणार नाही. माझं चुकलं. मी इथून पुढे कधीच तुझ्याकडे वाईट हेतूने पाहणार नाही. आपल्यात याआधी जशी मैत्री होती तशीच कायमस्वरूपी राहावी, त्यासाठी तरी मला माफ कर. प्रेम खूपच गयावया करत होता. सर्वजणच प्रेमचं वागणं पाहून शॉक झाले होते. पण अनुज मात्र त्याला चांगला ओळखून होता. त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. विहान पण बाजूला उभा राहून हा प्रकार पाहत होता. तितक्यात अनुज त्याच्याजवळ आला. तो विहानकडे पाहत म्हणाला, मला प्रेमच्या वागण्याची शंका येते. त्याने कितीही नौटंकी केली तरी तू मात्र त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नकोस. विहान अनुजकडे चकित होऊन पाहत होता. अरे अनुज, तू तर प्रेमचा क्लोज फ्रेंड आहेस ना? हो, फ्रेंड तर आहे, पण मित्र चुकत असेल तर त्याची चूक एका मित्रांनीच दाखवायला हवी.
बरं ते सोड, तू मात्र मी जे काही सांगितलं ते लक्षात ठेव. आणि हो, मला तुझा मोबाईल नंबर दे. अनुज खरंचच प्रेमला खूप आधीपासून ओळखत होता, म्हणूनच खबरदारी म्हणून अनुजने विहानचा मोबाईल नंबर घेऊन ठेवला होता. विहान मात्र समोर घडणाऱ्या गोष्टी पाहून शॉक झाला होता. हे असंच प्रेमचं नाटक 2-4 दिवस चालू होतं. प्रेमची ही धडपड पाहून इकडे पूर्वाचं काळीज मात्र तीळ तीळ तुटत होतं. आता पण नेहमीप्रमाणे त्या सगळ्या कॅन्टीनमध्ये बसल्या होत्या. तितक्यात प्रेम समोरून आला आणि आकांक्षा एकदा मला माफ कर, पुन्हा माझ्याशी आधीसारखं बोल म्हणून विनवणी करत होता. आता मात्र पूर्वाला हे पाहवत नव्हतं. ती ताडकन उभी राहत आकांक्षाकडे पाहून म्हणाली, काय गं आकांक्षा, किती घमंडी मुलगी आहेस तू. गेले 8 दिवस तो तुझ्या हातापाया पडून तुझी माफी मागतोय आणि तू आहेस की त्याच्याकडे पाहायला पण तयार नाहीस. झाली त्याच्याकडून चूक, त्याला तुझ्या मनात काय आहे ते ठाऊक नव्हतं, म्हणूनच तो तुझ्याशी बोलायला आला ना. नंतर त्याला त्याची चूक समजली, त्यानंतर तो तुझी माफी मागत तुझ्या मागे फिरतोय ना. पूर्वा रागाच्या भरात बडबड करत होती. आता आणखी हा पूर्वाचा अवतार पाहून सगळ्या शॉक झाल्या होत्या. प्रेम पण तिथून निघून गेला होता. आकांक्षा तर पूर्वाकडे डोळे विस्फाडून पाहत होती. दुर्वा पूजा पूर्वाला शांत करत होत्या. त्या दोघींना पण वाटत होतं की आता आकांक्षाने प्रेमला माफ करावं. पूर्वा प्लीज शांत हो, आपण नंतर बोलू या विषयावर, पूजा पूर्वाला समजावत म्हणाली. शांत हो काय शांत हो, ही आकांक्षा कशी वागते प्रेमसोबत तुम्हाला दिसत नाही ना? हिने माफ करावं म्हणून प्रेम तिच्या हातापाया पडतोय आणि ही काय की त्याच्याकडे बघतसुद्धा नाही. तो पण आपलाच मित्र आहे ना, झाली असेल मैत्रीत गैरसमजाने चूक आणि त्याची चूक त्याला समजली आहे ना. पूर्वा चांगलीच चिडत होती. आकांक्षा तर पूर्वाचा अवतार पाहून शांतच होती. आता या क्षणी पूर्वाला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी ती काही समजून घेणार नाही हे आकांक्षाला ठाऊक होतं. ती पण पटकन उठून क्लासरूमच्या दिशेने गेली. तिच्या मागे बाकी सगळ्या जणी गेल्या. संध्याकाळी घरी आल्यावर आकांक्षाने विहानला पूर्वाच्या वागण्याबद्दल सांगितलं. अगं आकांक्षा, पूर्वाला प्रेम आवडतो, त्यामुळे तिला त्याची चूक कधीच दिसणार नाही किंवा ती तसं मान्य पण करणार नाही. अरे पण विहान, पूर्वा खूप चांगली मुलगी आहे. मला पण तिच्या वागण्यावरून जाणवतं की तिला प्रेम आवडतो आणि याआधी मी प्रेमला खूप चांगला मुलगा समजत होते, पण त्या दिवशी तो माझ्याशी जे काही वागला तेव्हापासून तो माझ्या डोक्यातच गेला आहे.
तसं तर कोणालाही तुझ्या डोक्यात जायला वेळ लागत नाही आणि तुझ्या डोक्यात एखादी व्यक्ती गेली की मग त्याची खैर नाही, विहान तिची मस्करी करत म्हणाला. झालास ना तू सुरू, आकांक्षा विहानकडे पाहून मान डोलवत म्हणाली. अगं आकांक्षा, एकदा त्याला माफ कर. तुझ्या मनात नक्की काय आहे ते त्याला ठाऊक नव्हतं. तुझ्या त्या सख्ख्या मैत्रिणीसाठी, पूर्वासाठी म्हणून तरी त्याला माफ कर, विहान आकांक्षाला समजवण्याच्या सुरात म्हणाला. विहानला पण प्रेमच्या वागण्याचा अंदाज लागत नव्हता आणि अनुजच्या बोलण्याचा तो आणखीनच कन्फ्यूज होता. पण या सगळ्याचा आकांक्षाला खूप त्रास होतोय ते त्याला पण दिसत होतं. तो आता तिच्यासाठी मनातच काहीतरी प्लॅन करत होता. दुसऱ्या दिवशी विहान नेहमीप्रमाणे आकांक्षाला कॉलेजला सोडायला गेला. आज पण प्रेम आकांक्षासमोर हात जोडून माफी मागत होता. पूर्वा तर आकांक्षाकडे रागातच पाहत होती. आकांक्षाने एक वेळ विहानकडे पाहिलं. कर त्याला माफ, विहान नजरेने इशारा करून म्हणाला. आकांक्षाने पण त्याला माफ केलं. आता मात्र पूर्वाच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. आता खुश ना पूर्वा मॅडम? विहान पूर्वाकडे पाहून हसत म्हणाला. प्रेमने पटकन पूर्वाकडे पाहिलं. पूर्वा चक्क लाजत होती. बरं चल आकांक्षा बाय म्हणून विहान ऑफिसला निघून गेला. तरीही त्याच्या मनात अजून पण प्रेमच्या वागण्याविषयी शंका कुशंका येतच होत्या. त्याला आता आकांक्षाची खूप काळजी वाटत होती. एखादी व्यक्ती आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी कोणत्या थराला जाऊ शकते ते काही सांगता येत नाही. त्यामुळे विहानला आरोहीची काळजी वाटत होती. प्रेमचं असं आकांक्षाची माफी मागणं त्याच्या कुठल्या कटकारस्थानाचा तर भाग नाही ना? आणि असलाच तर तो तिचा बदला घेण्यासाठी कुठल्या थराला जाईल? बघूया पुढील भागामध्ये. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा bindass girl marathi stories. मागील सर्व भाग एकत्र बघण्यासाठी प्लेलिस्ट व्हिजिट करायला विसरू नका.